मित्रांनो, गणपती बाप्पाला वाहिलेल्या दुर्वांचं तुम्ही काय करता? अर्थात त्याचं निर्माल्य होतं. पण या दुर्वांचा उपाय तुम्हाला धनधान्य, आर्थिक समृद्धी मिळवून देऊ शकतो. काय करायचंय? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, येत्या 13 फेब्रुवारी रोजी आहे माघी गणेश जन्म. ही तिथी मंगळवारी आल्याने अंगारक योग देखील जुळून आला आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिकच वाढलं आहे आणि त्यानिमित्ताने घरोघरी गणेश उपासना होईल. त्यात जास्वंदाची फुलं, durva यांचा समावेश असेल. मात्र दुसऱ्या दिवशी त्या durva निर्माल्य म्हणून टाकून न देता त्याचा योग्य वापर केल्यास जीवनात सुखसमृद्धी येऊ शकते, असं ज्योतिषशास्त्र सांगतं. असं मानलं जातं की durva वाहिल्याशिवाय गणपतीची पूजा अपूर्ण असते आणि गणेश पूजनाशिवाय शुभ कार्य अपूर्ण. म्हणून तर पूजेत durva अर्पण करणं अनिवार्य ठरतं. गणेशाला durva अर्पण करणं हे विशेष शुभ असतं. एवढंच नाही तर असंही मानलं जातं की गणपतीला अर्पण केलेल्या durva विशेष फायदेशीर सुद्धा असतात. त्यापासून केलेले काही उपाय आपल्या जीवनामध्ये समृद्धी आणू शकतात. ते उपाय कोणते आहेत ते आता बघूया. durva वाहताना त्या नेहमी अथर्वशीर्ष किंवा गणेश मंत्राने मंत्रित करा. तसं करून वाहिलेल्या दुर्वांना देवाचा स्पर्श आणि सानिध्य लाभून त्यात प्रसादत्व उतरेल आणि त्या दुर्वांचा पुनर्वापर करताना काही उपाय कामी येतील. गणपतीला अर्पण केलेल्या durva अधिक पवित्र मानल्या जातात. ती निर्माल्य म्हणून समुद्रात किंवा वाहत्या पाण्यात टाकण्याऐवजी कुंडीत खत म्हणून वापरता येते. तसंच एखाद्या अपवित्र ठिकाणी durva टाकणंही चुकीचं ठरतं. दुर्वांना पाय लागणार नाही अशा बेतानेच त्यांचं विघटन केलं पाहिजे. तसं केल्याने गणरायाचा आशीर्वाद दुर्वांच्या रूपाने आपल्या घरावर कायम राहतो. जेव्हा तुम्ही गणपतीला durva अर्पण करता तेव्हा लक्षात ठेवा की तुम्ही त्यातील दुर्वांचं त्रिदलच बाप्पाला अर्पण करायला हवं, अन्यथा ते गवत वाहिल्यासारखं होईल. म्हणूनच durva निवडून वाहिली जाते. दुर्वांचा वापर झाल्यावर त्याचा काही भाग घराच्या तिजोरीत किंवा कपाटात जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवल्यास घरातील आर्थिक अडचण दूर होते. जर तुमच्यावर वारंवार कर्ज होत असेल आणि त्यातून सुटका होणं कठीण असेल तर गणेशाच्या चरणी अर्पण केलेली durva मस्तकी लावावी आणि बाप्पाला आपली अडचण सांगावी, प्रार्थना करावी आणि श्रद्धेने आपल्या पर्समध्ये त्या durva ठेवाव्या. त्यामुळे आर्थिक अडचणीतून मार्ग निघतो, हा भक्तांचा अनुभव आहे. अनावश्यक ठिकाणी पैसे खर्च होत असतील तर वाहून झालेल्या durva दुसऱ्या दिवशी लाल कागदात गुंडाळून पर्समध्ये ठेवा. या उपायाने तुम्हाला आर्थिक फायदा होईल आणि तुमचा पैसा अनावश्यक गोष्टींमध्ये वाया जाणार नाही असं मानलं जातं.
असंही मानलं जातं की durva संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करते. रोजच्या पूजेच्या वेळी तुपाचा दिवा लावा आणि त्यात गणपतीला durva अर्पण केलेली durva दुसऱ्या दिवशी निरांजनात ठेवा. durva आणि तूप यांचं मिश्रण सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी शुभ मानलं जातं. विशेषतः संपत्ती आणि समृद्धीच्या दृष्टीने हा उपाय करावा. जर तुम्हाला दीर्घकाळापासून कामात यश मिळत नसेल तर तुम्ही भगवान गणेशाच्या कपाळावर कुंकवामध्ये durva बुडवून त्याचं गंध बाप्पाला लावा, तसंच आपल्याही कपाळावर लावा. या उपायाने बिघडलेलं काम पूर्ण होऊन घरामध्ये आनंद टिकून राहतो. मंडळी, असंही मानलं जातं की यज्ञयाग केल्यामुळे घरात सकारात्मकता येते. तुमच्या घरी देखील अग्निहोत्र केले जात असेल तर त्यात बाप्पाच्या प्रासादिक durva टाकाव्यात. असं केल्याने सुद्धा घरात सगळ्यांचे आरोग्य चांगले राहते. durva वाहताना त्या निवडून वाहा. त्याची रचना मूर्तीच्या सभोवताली गोलाकार रचनेत करा. बाप्पाची प्रार्थना करून संपत्ती, आर्थिक स्थैर्य आणि एकूणच समृद्धीची इच्छा व्यक्त करा. तुमच्या आर्थिक अडथळ्यांवर मात करण्यासाठी भगवान गणेशाचे आशीर्वाद मागा. असं केल्याने घरची आर्थिक स्थिती चांगली होते. देवादिदेव महादेव भगवान श्रीहरी विष्णू यांच्याप्रमाणेच गणपती बाप्पाने सुद्धा अनेक अवतार धारण केल्याच्या कथा पुराणांमध्ये आढळतात. बाप्पाचे प्रमुख 3 अवतार सर्वसाधारणपणे मानले जातात. या तिन्ही अवतारांची उत्पत्ती ही वेगवेगळी आहे आणि वेगवेगळ्या तिथींमध्ये बाप्पाचा जन्म झालेला आहे. पहिला वैशाख पौर्णिमेचा पुष्टीपती विनायक जयंतीचा दिवस, दुसरा म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थी हा पार्थिव गणेश पूजनाचा दिवस, अर्थात 10 दिवस गणपती बाप्पा आपल्या घरी असतात तो दिवस. आणि तिसरा अवतार झाला होता माघी गणेश जयंतीला. या दिवशी गणपती बाप्पाने जो अवतार धारण केला होता तो असुराचा वध करण्यासाठी केला होता आणि त्या असुराचं नाव होतं नरांतक राक्षस. याच राक्षसाला मारण्यासाठी म्हणून गणपती बाप्पाने कश्यप ऋषी आणि माता अदितीच्या पोटी जन्म घेतला होता. याचा उल्लेख स्कंदपुराणात सुद्धा आलेला आहे. या महोत्कट विनायक या अवतारामध्ये गणपती बाप्पाने अगदी बालपणापासूनच पराक्रमाची पताका जगभर नांदत ठेवली. त्याच्या पाठीशी कोणत्याही प्रकारचे बळ नसताना केवळ स्वकर्तृत्वावर त्याने देवतांनाही संकटमुक्त केले. ऋषी, साधू, मुनिजन अशा सगळ्यांचंच रक्षण केलं. आणि म्हणून गणपती बाप्पाच्या त्या अवताराची पूजा करण्यासाठी, त्या अवताराचं स्मरण करण्यासाठी शतकानुशतके त्याचा हा माघी गणेश जयंतीचा उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात आपण साजरा करतो. त्याचबरोबर असंही म्हटलं जातं की माघ महिन्यामध्ये येणाऱ्या या गणेश चतुर्थीच्या दिवशीच गणेश तत्वाच्या लहरी सगळ्यात आधी पृथ्वीवर आल्या आणि म्हणूनच गणेश तत्वाच्या लहरी या दिवशी पृथ्वीवर सहस्रोपटीने अधिक असतात. गणपती बाप्पांच्या भक्तांसाठी तर हा दिवस उपासनेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असतो. आता तुमच्या लक्षात आलं असेल की माघी गणेश जयंतीचा उत्सव का साजरा केला जातो आणि या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे हे आहे की जसं आपण भाद्रपद शुक्ल चतुर्थीला जो गणेश उत्सव साजरा करतो त्यामध्ये फक्त पार्थिव गणेश पूजन करतो, म्हणजे मातीपासून बनलेल्याच गणपतीची प्रतिष्ठापना करतो आणि पूजा करतो.
पण माघी गणेश जयंतीला मात्र तुम्ही कुठल्याही धातूपासून बनलेल्या गणपतीचे पूजन करू शकता. इथे गणपती बाप्पा फक्त मातीपासूनच बनवायचा आहे अशी कुठलीही अट नाही. गणपती बाप्पाच्या सगळ्याच देवळांमध्ये हा उत्सव मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा होतो. मंडळी, गणपती बाप्पाच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर या व्हिडिओत सांगितलेले durvanche upay नक्की करून बघा. फक्त उपाय करताना श्रद्धा आणि भक्ती मात्र हवी. श्रद्धा भक्ती नसेल तर कुठलाही उपाय परिणाम दाखवत नाही. म्हणून श्रद्धा भक्तीने गणपती बाप्पाला वाहिलेल्या durva चमत्कार दाखवतात. पण श्रद्धा नसताना तुम्ही गणपती बाप्पाला वाहिलेल्या durva तुम्हाला काहीही परिणाम दाखवणार नाहीत. म्हणजेच कुठल्याही उपायांमध्ये श्रद्धा असणं, भक्ती असणं आवश्यक आहे. मंडळी, माघी गणेश जयंतीला तुमच्या घरी गणेश पूजन कसं केलं जातं, तुमच्याकडे कुठल्या प्रथा परंपरांचं पालन केलं जातं, कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. माघी गणेश जयंतीचं पूजन कसं करावं, माघी गणेश जयंतीला आणखीन कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत, या सगळ्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या lokmat bhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. गणपती बाप्पा मोरया.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.